नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आहे आमचा पहिला ओवसा आणि ganpati बाप्पा आमच्या घरी विराजमान झालेले आहेत. खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलेलं आहे पहिल्या vlogमध्ये. बाहेर सुपा वगैरे आम्ही तयार केलेले आहेत, सुपा दाखवतो तुम्हाला.
उलटी पालटी करून घ्यावी लागते अशी. आता हात इकडे आहे ना.
पाय पडतो. पाच सुपा, चला पाच सुपांना पाच अगरबत्ती.
पाच सुपाना घे.
हां चला मित्रांनो, आता आम्ही वरती चाललोय. वरती आमची ताई आजी आहे, तर त्यांच्याकडं गौरी बसते, गौरी ganpati बसतं, तर त्यांच्याकडे आम्हाला पूजायचं आहे. तर चला, तर ही पाच सुपं बांधलेली आहेत गौरीचे, तर पूजण्यासाठी. तर चला लगेच फटाफट. मी पण रेडी झालेलो आहे, मस्तपैकी. चिकने चिकना वाटतो का नाही? चिकने चिकना वाटतो.
जाय का एवढं वजन? पण जाते त्यांना तर हात तुझा तसंच येईल.
हम्म.
सात घालू.
अरे आम्हाला ना कुसुमवाडीला जायचंय.
हो तेच सांगते बाबू.
तर गौरी ganpatiच्या इथं आलेलो आहे आम्ही. पाच सुपं आणली एवढी वरती.
मग जमायला होता ना बाबा.
तर मित्रांनो, आमचे सातपानेवाडीवरचे प्रदीप शेलार यांचा पण पहिलाच पाऊस आहे, तर तेही सुद्धा आलेले आहेत आपल्या आईला घेऊन आणि सोबत बायकोला घेऊन. या लगेच पटपट या. इथून खाली उतरा, इथून खाली उतरा, या साईडून खाली उतरा. हां या साईडून, या साईडून, इथून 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 इथून, हां इकडून कुठून जाणार? हां हां इकडून इकडून, चला चला, ये इकडून इकडून या. आरामशीर घे, आरामशीर घे, आरामशीर ये, आरामशीर आरामशीर. प्रदीप शेलार यांचे मिसेस आलेले आहेत आणि त्यांचे वडील पाटी तिकडून शॉर्टकटने जात आहेत. हो शॉर्टकट नाही का मारो, इकडून या. चला चला, आपला पहिलाच व्यवसाय आहे आणि पहिल्या व्यवसायासाठी एकदम मस्त एक्साइटमेंट आहे, एक्साइटमेंटमध्ये आहे मी. तायाकात जे आलेले आहेत आणि आता गौरी पूजनला आम्ही सुरुवात करत आहे.
मग आणि याच्याबरोबर सांगत नव्हती आपल्या इथं बसायचं.
बरं ना.
ये बेटा, अरे 5 जणी पाहिजे ना.
तू तू घ्या सपलोक तुझा सुपातला.
हा.
माझा मी गौरीचं माझ्या संघ घेत जाईल. धर एका धर, हे बघ, ये इकडं, ये पुढं.
कुठे आहे दूध?
त्या दूध पाणी आम्हाला सोडून दे.
कुठं उभी राहते?
पकड एका वेळ हात पकड, असं पकड, असं पकड, असं पकड.
हे जरा तिकडे घ्यायचं.
हा पकडा पकडा, सोडा माझ्या येऊ दे माझ्या हातावर. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
राहू दे तुझ्या हातावर,
कोपराव घ्या.
तो पाणी घ्या.
कोपरावरती घ्या,
हा, घ्या आणि पाणी घे. सोड खाली तू, सोड. हा सोड, सोडी त्या खाली.
थोडं खाली सोडीत द्या ना.
काय धरा तशाच असेल परत आणखी.
धर परत परत ये.
परत घ्या, परत घ्या, परत घ्या, परत घ्या. हा
झालं?
झालं.
हे पण थोडा पाठी वाढा झाला.
नाही, बरोबर आहे.
ए ते दिवा खाऊ नको तिथे.
तांदूळ नाही ना आणलं?
खेळणार बॉल घेऊन रे.
पोरा बिराला कोणी खेळवायला मागत नाही.
मोबाईलमध्ये डोळे घालून बसतात ते काय? मग तो असं लागतो किरकिर किरकिर करत. थांबशील जरा. अरे जरा जरा बाहेर फिरव जरा सखीबाईच्या ते इथे. पाऊस आलाय.
उपर नाही घेऊन.
थांबा, पाय काढा तुम्ही, काढा पाय काढा. खाली त्या का?
हा.
हे पण सोड.
काय नाही आहे.
आणि उपर नका.
हा काय सपलो का पान तुम्हाला दिला होता काय येडी पोरगी.
चला तर मित्रांनो, आता गौरी पूजन करून घेऊया. चला.
एकच पहिला ओवसा.
तरी कसं काय म्हणलं?
मंदिरला कचऱ्यासारखं बनवलं.
आता उचल, ती पण फिरव जा.
सात वेळा फिरवायची.
हा.
साईडला.
रोड द्या. दोघं दोघं कशाला?
तिला उचलतील काय?
मग बोलले उचलले म्हणून.
मला बोला चेहरा पाहिजे होतो सकाळ चांगला ताकद आहे.
तिला काय सात उचलते तिच्या.
सुपामध्ये काम.
हा.
आणि हास.
देवाजवळ एक, बाबाजवळ एक.
हा. देवाजवळ हा.
मंदिरात मध्ये ठेवायला ना आतमध्ये का खाली? मी पोचलेलो आमच्या गावी, म्हणजे मूळ गावी कोसमवाडीत. गाडी इथे थांबवले. आम्ही आलेलो आमच्या कुलदेवतेच्या इथं. तब्बल 20 किलोमीटर बाईक चालवून, कारण की बाईक चालवण्याचा व्हिडिओ दाखवला नाही मी तुम्हाला, कारण की स्टँड नव्हता माझ्याकडे, त्यामुळे. तर चला तर देवाच्या इथं डायरेक्ट मी आमच्या कुलस्वामिनीच्या देवीच्या इथं आलेलो आहे. श्री आमच्या कुलस्वामिनी देवी कोसमवाडी.
लवकर या. आणि आपलं असं हे आपलं फक्त देवाचं ह्यातलं पाणी घेण्याचं आहे. प्रभू तुझं नाव काय? त्यांनी कालकी मालक्या साथी असून तुम्हाला बाबा शरण आलेला आहे. आज बाबा हे पलचींच्या इथं आले नामदेव
अजय नामदेव.
अजय नामदेव.
अजय नामदेव
आज बाबा त्यांनी इथं तुझा बाबाच्या त्यांचा आज भरोसा झालेला आहे. तरी पण बाबा त्यांनी इथं सूट घेऊन आलेले आहे. तरी पण पाटील हरा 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 हरा.
तर मित्रांनो, हा आहे आमच्या देवालय बाबांचा ganpati बाप्पा. आता मस्तपैकी आमच्या कुलदेवताच्या इथं आम्ही नारळ बिरळ सगळं देऊन झालेलं आहे.
हा, त्याच्या इकडे आहेत. पहिले इकडे खाली तुमची घरं होती, आता तिकडे वर गेली, आता तिथे इकडे आडवा यायला लागतो.
पहिले ह्यांच्या आज्यान घर खाली बांधला.
चला मित्रांनो, बाता तर होतच जातील, बाता करतो आणि निघतो.
चालते चाल ना तिकडे.
तर आता आजीने मस्त चहा आणलेली आहे. तुला काय पाहिजे? दूध ना? हे दूध पिणार आहे मी चहा. मी दूध आणलेलं आहे बनवून खास ह्या माझ्या बायकोसाठी. तू पण आहे ना ब्लॉगमध्ये? तू नाव काय? संग्राम. संग्राम.
गोपाल यांचा
तो आजीने मस्त भाकरी गरम गरम तव्यावर, भाकरी तवा खाते आणि मस्त चटणी दिली, एकदम लसणी चटणी नाही, लसणी.
भाकरी काढतो, भाकरीचा फोटो काढतो. काय चटणी द्याला
आणि बघा बाया कशी खाते मस्त पैकी खेळत नाही.
खेडात आणलेली
आणि गरम गरम भाकरी आहे मस्त पैकी, एक नंबर नंबर एक नंबर.
वाटोला वापसाचे का कुणाच्या.
चला तर मित्रांनो, आता सूप वगैरे देऊन झालेलं आहे देवाला आणि मस्तपैकी भाकरी खाऊन, भाकरी आणि चटणी खाऊन आम्ही निघालोय परत घरी जायला. तर फटाफट जाऊ घरी पटापट, कारण की वेळ पण खूप झालाय, 4 वाजलेत आणि कसं पण 5च्या आतमध्ये पोहोचायचं आहे. तर चला, आपली गाडी रेडी आहे. खुश?
चलो.
चलो. तर मित्रांनो, आता कोसमवाडीवरून आलोय आणि
बघा.
तर मित्रांनो, आता सूप देऊन सगळं झालेलं आहे आणि इकडे सगळे जेवण बनवत आहेत. हे पाहू शकता आचारी इकडे पुरे नाही, सॉरी पुरे नाही, काय इकडे? वडे, वडे बनवतात इकडं.
वडे.
आणि हे सगळे आचारी आहेत इकडे, हे खूप लांबून आलेले आहेत. हे रामजीनगरवरून आचारी आलेले आहेत आणि हे आलेले आहेत सायनवरून आचारी. तर बघू शकता तुम्ही हे सगळं.